खाली मुंडकं वर पाय.
बोला का, तुमची मागणी काय?
आम्ही परवा दिवशी मोहोळ नगर परिषदला शिवसेना, आमचा पक्ष शिवसेनेच्या वतीनं या मोहोळमध्ये जेवढे खड्डे मेन रोडला पडलेले आहेत ती तत्काळ बुजवा म्हणून आम्ही निवेदन दिलेलं होतं. तरीसुद्धा इंजिनियर बागल, शिवसाहेब डोके यांनी आमचे पदाधिकारी यांनी वेळोवेळी आंदोलनाचा पवित्र घेतला. मोहोळमधल्या आमच्या काही महिला नगर परिषदच्या खाली आंदोलनाला बसल्या. आज मोहोळ शहराची अवस्था अशी झालेली आहे, एखाद्या कुठल्या जंगलात किंवा एखाद्या माळ रानावर जसा रस्ता असतो तो सुद्धा चांगला असतो, परंतु ह्या मोहोळच्या नगर परिषदच्या जसं आज 8 ते 9 वर्ष झालं प्रशासन लागू आहे, पण ह्या मोहोळ नगर परिषदचे शिओ आणि अधिकारी ही लोकांना एवढा त्रास होत असताना सुद्धा आमच्या वृद्ध महिला असलेली, म्हातारी माणसं असलेली, शाळेत जाणार येणारी लेकरं असलेली, कुणाचा सुद्धा विचार न करता परवा नगर परिषदचे 2 कर्मचारी खड्ड्यात पडलेले आहेत, तरी सुद्धा त्यांना अक्कल येत नाही. आता इथं पुढं गाडीवर एक जण आता खड्ड्यात पडलेला आहे. एवढी बिकट अवस्था असताना सुद्धा ह्या नगर परिषदला जाग येत नाही. त्यामुळं आम्ही या खड्ड्यात बसून आंदोलन करणार होतो. त्यांना निवेदन दिलं होतं. बागल साहेब पत्र देतो म्हणत होते, निस्ती यांची पत्र घेऊन आणि ही खड्डे बुजवण्याची पद्धत यांना या नगर परिषदवर इंजिनियर कोणी केलं ही प्रश्न पडतंय. डांबरी रस्त्याचे खड्डे कुठं मुरुम टाकून आणि कुठं सिमेंट कॉन्क्रीट टाकून खड्डे कधीच बुजत नसते. ते डांबरीवर खड्डे बुजवायला ही डांबर टाकावं लागतं, खडी टाकावं लागते. यांना इंजिनियर कोणी केलं एवढं सुद्धा कळत नाही. जोपर्यंत तुम्ही डांबरीचे खड्डे डांबर आणि खडी टाकून उत्कृष्ट दर्जाचे जोपर्यंत तुम्ही खड्डे बुजवत नाही तोपर्यंत या खड्ड्यात बसून आमच्या शिवसैनिकाचं आंदोलन चालू राहील. याची नोंद घ्यावी.
यांचे वडील पडले खड्ड्यात.
या तुम्ही तिथं सांगा काय झालं, बसा. काय झालं तुमचं?
घरी बसून आहे.
हे मोहोळमधले नागरिक आहेत, ते ह्यांच्या व्यथा ऐका तुम्ही.
आंबेडकर चौकात आमच्या घराकडे चालले होते वडील, तर आंबेडकर चौकात पुढं आले, त्या खड्ड्यात पडले. जवळ दवाखान्यात नेऊन त्याला ॲडमिट करून आले. आज 3 महिने त्याला अपघात होतो, जवळजवळ 1.5 लाख रुपये खर्च आला मला.
आता सध्या झोपण्यात घर.
कधी पडलेत?
दवाखान्यात तुम्हाला दाखवतो सगळं पाहिजे तर.
मग तुम्ही यासाठी तुम्ही तक्रार केली का?
तक्रार कोणाकडे कोण दखल घेत नाहीत.
मुख्य अधिकारी आहेत की?
हे दखल घेत नाही.
मुख्य अधिकाऱ्याला मुख्य अधिकाऱ्याला मी तुमच्या मार्फत एवढं सांगू
मुख्य अधिकारी असतात का?
साफसफाई कामगार सुद्धा येत नाहीत आमच्या.
इच्छितो, इथून पुढं माझ्या मोहोळमधला एक जरी नागरिकाला कुठली दुखापत झाली तर आपल्यावर रितसर फिर्याद गुन्हा दाखल करण्याचं काम ही शिवसैनिक केल्याशिवाय राहणार नाही. परवा एक महिला पडली, त्या महिलेला सुद्धा दवाखान्यात नेण्याचं काम आमचे नेते रमेशजी बारसकर यांनी केलेलं आहे. जर वेळोवेळी तुम्हाला सांगून जर मोहोळमधले जर नागरिक सारखे पडत असतील, आता त्यांनी सांगितलं त्यांच्या वडिलाला 1.5 लाख रुपये दवाखान्याला खर्च झालेला, ते पैसे तुम्ही दवाखान्याचे शिओ इंजिनियर देणार आहेत का?
दवाखान्यात कागदपत्र सुद्धा तुम्हाला दाखवतो पाहिजे. काय करावं?
जर अशा पद्धतीनं आपलं काम चालू राहिलं तर आपल्यावर रितसर गुन्हा दाखल करण्यात येईल, याची आपण नोंद घ्यावी.